नमस्कार मंडळी, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते कलकत्त्यावरून. I hope तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील ना तर प्लीज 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 लाईक करत जा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करत जा. थंडी सुरू झाली की खूप असे वेगवेगळे पदार्थ खायचं मन होतं आणि मग असं वाटतं की काहीतरी नवीन नवीन करून खायला पाहिजे, पण रोज रोज नवीन काय करायचं ना. तर आज मी ना बेसनचा चिला केला होता, म्हणजे अगदी सिंपल केला होता. त्यामध्ये कांदा वगैरे काहीच टाकलं नव्हतं, सिंपल होता पण भारी झाला होता. म्हणजे डोसा लागतो ना, डोसा जसा होतो तसाच झाला होता. आणि हा जो आहे हा पौष्टिक नाश्ता आहे मेन म्हणजे. तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी उठले तेव्हा विचार करत होते की काय नाश्ता बनवायचा, काय नाश्ता बनवायचा. मग असा विचार आला की बाहेरूनच काहीतरी घेऊन येऊया, पण नंतर ठरवलं की चला आपण बेसनचा पोळा बनवूया किंवा बेसनचा चिला बनवूया. म्हणजे बाहेरून जरी नाश्ता आणला तरी तो किती पोटभरीचा असतो आणि किती तो हायजीनमध्ये बनवलेला असतो आपल्याला माहीत नाही. तर बेसन घेतलं मी या ठिकाणी, बेसनमध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि हळद टाकली. आता याला आपल्याला मिक्स करायचं आहे, पाणी न टाकता अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळद आणि जे मीठ आहे ते बेसनाला नीट लागेल. आता या ठिकाणी मी दोन मिरच्या घेतल्या होत्या, दोन मिरच्या अशा प्रकारे कैचीनेच मी एकदम बारीक बारीक कापल्या, जेणेकरून जेव्हा आपण बेसनचा पोळा बनवू त्यावेळेस त्या मिरच्या ज्या आहेत म्हणजे मोठ्या मोठ्या असल्यावर कसं दाताखाली येतं आणि तिखट लागतं, तर मी बारीकच कापून घेतल्या म्हणजे त्या दाताखाली आल्या तर एवढं तिखट लागणार नाही. लगेचच मूठभर अशी कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर देखील बारीक बारीक कैचीने कापून घेतली. आता तुम्ही यामध्ये ना तुमच्या आवडीप्रमाणे किंवा घरात काही भाज्या असतील त्या भाज्या देखील टाकू शकता. पालक असेल तर पालक टाकू शकता, मेथी असेल तर मेथी बारीक चिरून टाकू शकता, म्हणजे तो अधिक पौष्टिक बनेल. आता पाणी टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची. फ्लोई म्हणजे एकदमच पाण्यासारखी नाही किंवा एकदमच जाडसर नाही, मीडियम पण नाही, मीडियमपेक्षा थोडीशी अशी, म्हणजे आपण घावण्याला जशी कन्सिस्टन्सी ठेवतो तशी नाही, त्यापेक्षा थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. यामुळे काय होतं ना, जो बेसनाचा आपण पोळा बनवतो तो अगदी डोशाप्रमाणे बनतो आणि नरम राहतो. आणि पोळा नरम राहण्यासाठी अजून एक टीप ही आहे की जेव्हा तुम्ही हे बॅटर बनवता त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं, म्हणजे पोळा अजून जास्त नरम होतो. लगेचच तेल टाकून अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आणि हा जो नाश्ता आहे ना, हाय प्रोटीनवाला नाश्ता आहे, म्हणजे पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्हाला प्रोटीन देखील मिळतं सकाळी सकाळी आणि असं तसं खाण्यापेक्षा हा नाश्ता केव्हाही बराच, म्हणजे मुलांना देखील आवडतो. आणि जेव्हा आपण याचेच डीप फ्राईड भजी बनवतो त्यावेळेस ते खूप ऑ-, जास्त ऑइली होतात. कधीमधी भजी खाल्लेली बरी, पण नेहमी नेहमी नाही खाऊ शकत. तर अशा प्रकारे त्याला एक पर्याय म्हणून आपण besanacha pola करतो आणि बेसन प्रोटीनयुक्त असल्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन देखील मिळतं. तर लगेचच गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे बेसन जे आहे व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, कच्चं नाही राहिलं पाहिजे कुठूनच. आणि दोन्ही बाजूंनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे.
खूप छान बनतात हे बेसनाचे पोळे, अगदी डोशाप्रमाणे बनतात. तुम्ही बघू शकता कलरच किती सुंदर दिसतोय. त्यानंतर त्यामध्ये जर तुम्ही वेगवेगळ्या भाज्या टाकल्या, पालक टाकली किंवा मेथी टाकली किंवा लाल माठ टाकला किंवा तुमच्याकडे कोणत्याही दुसऱ्या भाज्या असतील, गाजर असेल, शिमला मिर्च असेल, बीटरूट असेल, ते देखील तुम्ही यामध्ये किसून टाकू शकता. त्यामुळे besanacha pola जो आहे अजून जास्त पौष्टिक बनण्यास मदत होते आणि त्याच कारणाने का होईना मुलांच्या पोटात देखील वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या जातात. तर अशा प्रकारे मी सगळे बेसनाचे पोळे जे आहेत बनवून घेतले आणि काल मी डोशांबरोबर जी चटणी बनवली होती ना ती चटणी उरली होती, तर त्याचबरोबर आम्ही हा बेसनाच्या पोळ्यांचा आस्वाद घेतला. तर ज्यावेळेस तुम्ही बेसनाचे पोळे बनवता ना त्यावेळेस पाण्याचं प्रमाण खूप आवश्यक असतं, खूप महत्त्वाचं असतं. कारण की जर पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे झालं ना तर बेसन जे besanacha pola जो आहे एकतर खूप जास्त असा ड्राय बनू शकतो किंवा खूप जास्त कडक बनवू शकतो किंवा तो मग असा ब पसरलाच जाणार नाही असं देखील होऊ शकतं. त्यामुळे besanacha pola बनवताना पाण्याचं प्रमाण कधीही परफेक्ट असलं पाहिजे, त्यावेळेसच besanacha pola जो आहे एकदम छान बनतो. आता आपल्या चॅनलवरती ना खूप साऱ्या अशा रेसिपीज पण आहेत, माझे व्लॉग्स आहेत. जेव्हा आम्ही कलकत्त्याला शिफ्ट झालो होतो त्यावेळेस घरी बसून काय करायचं, मग मी विचार केला की यूट्यूब चॅनल ओपन करूया. पण यूट्यूब चॅनल ओपन करायला देखील कलकत्त्याला आल्यानंतर मला दोन वर्ष लागली, कारण की एक वर्ष माझं जे ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस माझं ऑपरेशन झालं, तर त्या ऑपरेशनमध्ये गेले, त्यानंतर लगेचच कोरोना लागला आणि कोरोनामध्ये मला दोन वेळेस कोरोना झाला, टायफॉईड झाला होता. त्यामुळे अजिबातच ताकद उरली नव्हती, काहीच करण्याची इच्छा देखील नव्हती. पण नंतर मी विचार केला काहीतरी केलं पाहिजे आणि मग हळूहळू हळू कलकत्ता आल्यानंतर खरं तर मी जेवण बनवायचं शिकले व्यवस्थितरित्या, कशाप्रकारे जेवण बनवायचं असतं, त्यातल्या कला काय असतात, त्यातले मोजमापं काय असतात, हे सगळं शिकले. तर चॅनलला नक्की भेट द्या. तुम्हाला मला आशा आहे की तुम्हाला नक्कीच माझे व्हिडिओज आवडतील. व्हिडिओज बघा, आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.